इंग्रजी नवीन वर्षाची पहिली अमावस्या अठ्ठावीस जानेवारी एकोणतीस जानेवारीला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये अमावस्याच्या दिवशी काय करायचं, महत्त्वाचे उपाय आणि नियम त्या संदर्भाची माहिती बघणार आहोत. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. इंग्रजी नवीन वर्ष दोन हजार पंचवीस सुरू झालेलं आहे. त्याच्यातली पहिली अमावस्या ज्याला मौनी अमावस्या म्हटलं गेलं आहे. खरं तर ही अमावस्या यावर्षी बघा मौनी अमावस्या दोन दिवस आहे, कारण बघा ती अठ्ठावीस तारखेला संध्याकाळी सात वाजून सदोतीस मिनिटांनी सुरू होणार आहे. ती एकोणतीस तारखेला वार बुधवार संध्याकाळी सहा वाजून सहा मिनिटांनी संपणार आहे. म्हणजे काय, अमावस्येचा जो कालावधी आहे तो आपल्याला बघा अठ्ठावीस तारखेला संध्याकाळी साडेसात नंतर ते एकोणतीस तारखेला संपूर्ण दिवसभर मिळणार आहे. मौनी अमावस्याचे नावातच त्याचा अर्थ दडलेला आहे. मौन धारण करणे प्रत्येक अमावस्याचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यातल्या त्यात मौनी अमावस्या महत्त्वाची मानली गेली आहे. का बरं ते आपण बघूया. काही ठिकाणी अजूनही बघा मौन व्रत धारण केलं जातं. मौनी अमावस्येला मौन व्रत धारण करायचं असतं संपूर्ण दिवसभर. तुम्ही जर मौन व्रत धारण केलं तर बघा अतिशय उत्तम, नाही तर तुम्ही अर्धा तास एक तास या पद्धतीने बघा मौन व्रत धारण करायचं असतं. आता बघा मौनी अमावस्याचे असे काय महत्त्वाचं आहे. या दिवशी बघा साधू संत ऋषीमुनी हे बघा मौन धारण करत असतात. खरं तर दैनंदिन जीवनामध्ये आपण एखाद्याला काहीतरी बोलून बसतो, त्याचा आपल्याला बघा पश्चाताप होतो. जेव्हा आपल्याला बघा राग येतो तेव्हा आपण वाईट घटना घडते तेव्हा लहान मोठं आपण बघत नाही, राग येतो त्याला काहीतरी बोलून जातो, तर बोलून गेल्यावर बघा त्याचा आपल्याला पश्चाताप होतो. हे बघा मौन धारण व्रत करून आपल्याला बघा आपल्या मनाला शांती मिळते, आपल्या डोक्याला शांती मिळते. केलेले जे काही कृत्य आहे त्याचा बघा आपल्याला कुठेतरी बघा त्याचा आपल्याला पश्चाताप होतो. त्या पश्चातापासाठी मौन व्रत धारण करायचं असतं. तर मौन व्रत धारण करणे म्हणजे उपवास करणे का, तर नाही. त्या दिवशी बघा मौन धारण करणे, देवाचं नामस्मरण करणे. मौन धारण करताना पण काही नियम असतात. जर तुम्ही बघा चोवीस तास मौन धारण करणार असाल तर उत्तमच आहे, नाही तर बघा अर्धा तास मौन धारण करणार तर बघा देवाचं उपासना करणे, नामस्मरण करायचं असतं, ते सुद्धा बघा मनातल्या मनात करायचं असतं. म्हणून बघा मौन व्रत अनन मौन व्रताला अनन्यसाधारण महत्त्व आहे. असं म्हटलं जातं की मौनी अमावस्याला आपल्या मनातली इच्छा पूर्ण व्हावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर बऱ्याच वेळा बघा अशा कमेंट येतात की माझ्याशी हा व्यक्ती बोलत नाही, तो व्यक्ती बोलत नाही. तुम्ही जर बघा मौन व्रत धारण केलं तर मौनी अमावस्येला तर संपूर्ण दिवसभर, आता जर ती बघा संध्याकाळी लागणार आहे तरी पण बघा एकोणतीस तारखेला ती सूर्याने बघितलेली आहे. एकोणतीस तारखेला संपूर्ण दिवस जर तुम्हाला मौन धारण शक्य असेल तर तुम्ही जरूर करा. मौन धारण केल्यावर बघा त्या दिवशी आपल्याला भगवान विष्णू, भगवान शंकरांची उपासना केली तर बघा नक्कीच.
जो रुसलेला व्यक्ती असेल, तुमच्यापासून लांब गेला असेल तर बघा नक्कीच तुमचं आणि त्याचं संभाषण होतं. तर तुम्हाला पण सांगेल की जर बघा तुमच्या आयुष्यात जर असं दुःख असेल तर तुम्ही बघा मौनी अमावस्येचं व्रत धारण करू शकता. मौनी अमावस्येला पवित्र गंगेच्या ठिकाणी किंवा नदीच्या ठिकाणी स्नान करायचं महत्त्व आहे. का बरं? जेव्हा बघा समुद्र मंथन झालं होतं तेव्हा अमृत कलश बाहेर आला तेव्हा त्या कलशातून बघा थेंब थेंब काही ठिकाणी प्रयागसह जे काही बघा तीर्थक्षेत्र आहे त्या ठिकाणी पडलं होतं. म्हणून बघा कुठल्याही अमावस्येला आपण बघत असतो की पवित्र ठिकाणी स्नान स्नान खूप जास्त महत्त्वाचं आहे. म्हणून काही लोक बघा तिकडे जातात, जास्त गर्दी करतात. तेच बघा मेन कारण आहे. तर हेच आहे. तर तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही अर्थात जवळपास जर तीर्थक्षेत्र असेल तर तुम्ही बघा नक्की तिथे जाऊन आंघोळ करू शकता. नाही तर बघा आपल्या घरात गंगाजल असतं तर गंगाजल पाण्यात टाकून तरी चालेल आणि तुम्ही आंघोळ करू शकता. तर बघा मौनी अमावस्याच्या दिवशी काय करायचे आहे सेवा. तर मौनी अमावस्याच्या दिवशी भगवान भगवान शंकरासहित भगवान विष्णूंची सेवा महत्त्वाची मानली गेलं आहे. तर बघा पिंपळ वृक्ष आपण बघा पौर्णिमेला पिंपळ वृक्षाला स्पर्श करू शकतो, पण अमावस्याच्या दिवशी पिंपळ वृक्षाला आपण स्पर्श करत नाही. पण हो पण त्याची आपण उपासना त्यांची उपासना बघा आवर्जून करायची आहे. तुम्हाला काय करायचं आहे, संध्याकाळी बघा अमावस्याच्या दिवशी पिंपळ वृक्षाला तुम्हाला दूध घ्यायचं आहे, तांब्यात पाणी घ्यायचं आहे, काळे तीळ टाकायचे आहेत. तर ते बघा भगवान विष्णूंसाठी, तर ते काळे तीळ पण बघा पितरांसाठी सुद्धा महत्त्वाचे आहे. तर भगवान विष्णूंचे उपासना केल्यावर पितृदोषसुद्धा कमी होतो. त्याच्यासाठी बघा त्याच्यासाठी आपल्याला पाण्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहेत. पिंपळ वृक्षाच्या मुळाला बघा आपल्याला जल अर्पण करायचं आहे आणि एकशे आठ वेळा प्रदक्षिणा आवर्जून घालायच्या आहेत आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. या दिवशी भगवान शंकरांची पण उपासना करणं महत्त्वाचं मानलं गेलं आहे, कारण या दिवशी भगवान शंकरांबरोबर पितरांची सुद्धा उपासना करणं, तर्पणविधी करणं, पिंडदान करणं याच्यासाठी सुद्धा बघा महत्त्वाचं मानलं गेलं आहे. भगवान शंकर हे पितरांचे सुद्धा देव आहेत. जर आपण बघा भगवान शंकरांची उपासना केली तर नक्कीच आपल्या पितरांना सुद्धा सद्गती मिळते. भगवान शंकरांच्या पिंडीवर प्रदोषकाळी किंवा सकाळी मंदिरात असो जल अर्पण करायचं आहे. ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय या मंत्राचा जप करायचा आहे. जी सेवा बघा तुम्हाला शक्य असेल ती तुम्हाला आवर्जून करायची आहे. पितरांच्या सेवेसाठी प्रत्येक अमावस्या पितरांसाठी समर्पित आहे. त्यांची सेवा करण्यासाठी, त्यांची उपासना करण्यासाठी हा दिवस तेवढाच महत्त्वाचा मानला गेला आहे. दररोज बघा पितरांची सेवा करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. नाही ज्यांना शक्य होत त्यांनी बघा अमावस्येच्या दिवशी पितरांच्या स्मरणार्थ गरजू व्यक्तींना दान करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. पितरांना बघा नैवेद्य देण्यासाठी अमावस्याचा कालावधी खूप महत्त्वाचा मानला गेला आहे. तर तुम्हाला एकोणतीस तारखेला साडे अकरा ते बघा एकच्या सुमारास कावळ्याला घास घालायचा आहे. तर तुम्ही बघा दही भाताचा किंवा चपाती तुम्ही घास देऊ शकता.
या सगळ्या गोष्टी करून बघा तुळशीची सुद्धा सेवा करणं मौनी अमावस्येला महत्त्वाचं मानलं गेलं आहे. दररोज आपण बघा जल अर्पण करत असतो, हळदी कुंकू, अक्षदा, धूप दीप ओवाळत असतो. तर संध्याकाळी आपल्याला बघा तुळशीला दिवा लावायचा असतो, भगवान विष्णूंची नामस्मरण करायचं असतं. मौनी अमावस्येला हा दिवस पवित्र मानला गेला आहे. आपल्याला आपलं बघा आपला पश्चाताप व्यक्त करण्याचा हा दिवस. मनुष्य जातीमध्ये राग, एखाद्याला खरंच वाईट वंगाळ बोलून गेला जातो, तर बघा भले तो चांगला असो किंवा तो वाईट असो, तर आपल्याकडून काही गोष्टीची चूक, एखाद्याला बोलून गेलेला शब्द आपण परत घेऊ शकत नाही, तर त्याचा पश्चाताप व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. म्हणून तुम्ही मौन धारण करणे, परमेश्वराच्या चरणी परमेश्वराच्या चरणी लीन होणं, तर आपल्या चुका बघा देव नक्की माफ करतो, पण त्याच्यासाठी तेवढं स्वीकारणं पण महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला बघा मौनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही कुठल्याही देवाचं बघा देवापुढे बसून दहा पंधरा मिनटं बसून शांत आपल्याला बघा कुठल्याही देवाचं नामस्मरण करू शकता. तुम्ही ओम नमः शिवाय किंवा बघा विष्णू सहस्त्रनाम किंवा विष्णू सहस्त्रनामावली किंवा बघा श्री स्वामी समर्थ, कुठल्याही देवाचं तुम्हाला जे शक्य होईल ते देवाचं तुम्ही नामस्मरण करू शकता. खरंच बघा जास्त बोलल्याने प्रत्येकाला आपल्याकडून त्रास होतो, प्रत्येकाचं बघा मन दुखवलं जातं, दिलेला शब्द परत घेता येत नाही. देवासमोर बसून बघा आपल्या कृत्याची जाणीव होते. त्याच्यासाठी बघा ही सेवा करून आपलं शरीर मन शांत होतं. त्याच्यासाठी आपल्याला ह्या सेवा करायच्या आहेत. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.